पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांचा जीवन प्रवास अतिशय संघर्षमय आहे. पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी यांचा जेव्हा जीवन संघर्षपट लिहिला जाईल तेव्हा अगदी डोळ्यामध्ये सहज अश्रू उभे राहतील. अतिशय सुंदर आणि वैभवशाली चित्र पूजनीय भदंत त्याग यांच्या त्यागातून, यांच्या संघर्षातून हे उभं राहिलं. संपूर्ण देशभर पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांचा शिष्यवर्ग तथागतांची विचार प्रणाली घेऊन देशभर आणि जगभर पसरलेला आहे. आज औरंगाबादच्या ऐतिहासिक नगरीमध्ये जी बुद्धलेणी भव्य दिव्य उभी राहिली असेल तर पूजनीय भदंतच्या पाऊल खुणा जेव्हा तिथं पडल्यात तेव्हा अनेक प्रसंगांना सुद्धा पूजनीय भंते यांनी तोंड दिलेलं आहे. कधी उपासी तर कधी अनवाणी पायाने भदंत विशुद्धानंद बोधी नावाचं व्यक्तिमत्व आतापर्यंत तळपत आहे. आणि म्हणून त्या लेण्याचे सहज संघर्षाचं प्रतीक म्हणून पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांचं चित्र डोळ्यासमोर सहज उभं राहते, ज्यामध्ये पूजनीय भदंत उपाली महास्थवीर यांचा इतिहास आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे. विनयसेन महास्थवीर यांचाही आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे. आज बुद्धगयेला जगातला सामर्थ्यशाली देश आणि विदेशातून जेव्हा माणसाची पावलं तिथं वळतात तेव्हा भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांनी महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक लोकांचा निवारा आणि भव्य दिव्य विहार तिथं उभं केलेलं आहे. आणि आज या हिरानंदाने गार्डनमध्ये हे सुद्धा जेव्हा चित्र उभं राहिलं तेव्हा पूजनीय भदंत आणि त्यांचा शिष्यगण पूजनीय भदंत संघप्रियजी, पूजनीय भदंत शीलबोधीजी यांचा शिष्यवर्ग अगदी अतिशय धाडसाने तथागतांची विचार प्रणाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची वारस पेरणी आजही पाहताना दिसतो. पूजनीय जगतवंदनीय भिक्खू संघ संपूर्ण देशातून भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण देशाने विनम्र अभिवादन केलं आणि दरवर्षीप्रमाणे संघप्रिय भंते आणि शीलबोधी.